नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकोणीस जुलै. आज आपण एकोणीस, वीस आणि एकवीस जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर इकडे राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे आणि यातूनच ॲक्सिस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, उत्तर प्रदेश तसेच झारखंड, पश्चिम बंगाल करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे आणि याच भागात पावसाचे ढग सध्या, मान्सूनच्या पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित आता बावीस जुलैच्या दरम्यान या भागात बंगालच्या उपसागरात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल आणि याचं पुढे कमी दाबाचं क्षेत्रात निर्माण होऊन अशीच ही उत्तर पश्चिम दिशेने पुढे येण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे बावीस जुलैपासून विदर्भ असेल, मराठवाडा असेल, तसेच कोकण विभाग, मुंबई विभाग या भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर सध्या महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर इकडे सध्या पुण्याच्या काही भागात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचे ढग आहेत. तसेच लातूरच्या भागात सुद्धा मध्यम पावसाचा एक ढग सध्या सक्रिय दिसत आहे. ढगाळलेलं हवामान इकडे सांगली असेल, सोलापूर, कोल्हापूर या भागातून सध्या, तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी हलका मध्यम पाऊस सध्या सक्रिय असेल. सार्वत्रिक असा पाऊस देणारे ढग सध्या राज्यात कुठे सक्रिय नाही आहेत. उर्वरित इकडे विदर्भात सुद्धा सूर्यप्रकाशित वातावरण आहे. तसेच मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्रात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा एकोणीस जुलैचा हवामान अंदाज पाहूया. आज काय परिस्थिती राहील? आज इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे तीन जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर स्थानिक वातावरण, स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक नसेल. परत एकदा सांगतोय, हा पाऊस सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठी सक्रिय होऊन तो अर्ध्या एक तासासाठी पडेल आणि सार्वत्रिक सर्वदूर पाऊस नसेल. तशीच परिस्थिती इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली हे हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा तशीच परिस्थिती राहील. दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होतील आणि तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पुण्याच्या पूर्व भागात, सातारा, सांगलीच्या पूर्व भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. तसेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना.
या तीन जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो, विशेष पाऊस नाही. तसेच नाशिकचा मध्यवर्ती, पुणे मध्यवर्ती, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग व कोकण विभागात विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. हलका मध्यम कुठे झाला तर झाला, नाही तर विशेष पाऊस या भागातून आजसाठी एकोणीस जुलैसाठी नाही आहे. त्याच्यानंतर वीस जुलै, वीस जुलैला सुद्धा परिस्थिती बदलेल असं काही वाटत नाही आहे. स्थानिक ढग निर्माण होऊनच हा पाऊस उद्यासुद्धा सक्रिय राहील. या भागातून गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागातून तशीच परिस्थिती राहील आजसारखी. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. ज्या भागात स्थानिक ढग निर्माण होतील त्या भागात हा पाऊस सक्रिय राहील, पण ज्या स्तरी सरी असतील पावसाच्या त्या जोरदार प्रकारच्या राहतील. तसेच अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग या पट्ट्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक या भागातून सुद्धा नसेल. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिकचा पूर्व भाग, कोल्हापूर पूर्व मध्यवर्ती भाग विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. नाशिकचा मध्यवर्ती पश्चिम भाग, याच्यानंतर पुणे पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे हलका मध्यम कुठे झाला तर झाला, नाही तर विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी सुद्धा नाही. हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. त्यानंतर एकवीस जुलै, एकवीस जुलैला काय परिस्थिती राहील तर थोडंफार विदर्भात एकवीस जुलै तसं बावीस जुलैपासून पावसाचा अंदाज राहील, पण एकवीस जुलैला थोडीफार पावसाची शक्यता इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील एकवीस जुलै रोजी. त्यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ हा जो पट्टा आहे या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाचा अंदाज राहील. तुरळक ठिकाणी विशेष पाऊस नाहीये, झाला तर एका दुसऱ्या गावासाठी जोरदार स्वरूपाच्या पावसाची सर होऊ शकते मेघगर्जनेसह. तसेच अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच पुण्याचा पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात पावसाचा अंदाज राहील तुरळक ठिकाणी. नंदुरबार, धुळे, नाशिकचा मध्यवर्ती, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती विशेष पाऊस नाही. नाशिक पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील एकवीस जुलै रोजी.
त्यानंतर बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलै बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल आणि विदर्भ असेल, विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, जालना, बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सध्या तरी अंदाज दिसत आहे की बावीस जुलैपासून या भागातून पावसाचा जोर किंवा पाऊस ज्या भागात पडला नव्हता त्या भागात पावसाची पावसाचा अंदाज राहील या सर्व पट्ट्यातून बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै रोजी. कोकणात सुद्धा तसेच नाशिक पश्चिम, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम या भागात सुद्धा पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज याच दरम्यान बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै रोजी राहील. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. तर हा झाला आपला एकोणीस जुलै, बावीस जुलै आणि एकवीस जुलै या तीन दिवसात, तसेच बावीस, तेवीस आणि चोवीस जुलैचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी एकोणीस जुलैसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर इकडे अमरावती, अकोला, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मेघगर्जनेसह जोरदार पावसांच्या सरीचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच ठाणे, मुंबई, नाशिक पूर्व भाग, मध्यवर्ती पूर्व भाग, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी आजसाठी ग्रीन अलर्ट या भागातून दिलेला आहे. आपला अंदाज थोडाफार वेगळा आहे मागाशी सांगितलेल्या नुसार. तर हा होता एकवीस, बावीस आणि तेवीस जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.